आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठी द्वेष्ट या सर्व मंडळींनी, या सरकारने आज कशा पद्धतीने मराठीची गळचेपी गेले कित्येक वर्षापासून चालू आहे. आणि तुम्ही बघितलं असेल की या ठिकाणी हिंदी सक्तीची मागणी कुणी केली होती हे तर आम्हाला पहिलं कळू द्या. म्हणजे हिंदी सक्तीची मागणी जी आहे या युती सरकारने केली होती, या मुख्यमंत्र्यांनी केली होती, या उपमुख्यमंत्री यांनी केली होती आणि ही सक्ती आज या महाराष्ट्रामध्ये लादण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होत आहे. आज संपूर्ण मराठी माणूस, सर्व पक्षातले मराठी माणूस या ठिकाणी एकत्र झालेला आहे. या ठिकाणी मनसे आहे, त्यानंतर राष्ट्रवादी आहे, काँग्रेस आहे, सर्व पक्षाचे कार्यकर्ते आणि सर्व मराठी प्रेमी नागरिक एवढा मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. आणि अशीच एकजूट या ठिकाणी आपण राहावी. इथे कुठलंही राजकारण न आणता या मराठी अस्मितेसाठी हा जो लढा आपण देतोय तो मला वाटतं सर्वांनी एकत्र लढावा, नक्कीच त्याच्यामध्ये आपला विजय होईल. आज मी परत एकदा या निमित्ताने सांगू इच्छितो की तुम्ही बघितलं असेल की हिंदी सक्तीची मागणी कोणाची आहे, कुठल्या हिंदी भाषिकाची आहे, ती आज जबरदस्तीने या ठिकाणी आज लादली जाते. आणि तुम्ही बघितलं असेल 1955 साली सुद्धा त्या ठिकाणी अशीच सक्ती त्या ठिकाणी केली होती आणि त्यावेळी सुद्धा मराठी जनता त्या ठिकाणी एकत्र होऊन त्याला मुंहतोड असा जबाब दिला होता. आणि असं असताना आज तुम्ही बघितलं असेल या महाराष्ट्रामध्ये महिलांवरती अत्याचार होत आहेत. आज या संपूर्ण याच्यामध्ये गुंडगिरी या ठिकाणी चालू आहेत. आज तुम्ही बघितलं असेल दिवसा ढवळ्या खून होत आहेत. आणि आज बघितलं तर इकडचे उद्योगधंदे, आज तरुण पिढी बर्बाद त्या ठिकाणी करण्याचं काम हे सरकारच्या माध्यमातून होत आहे. आज सर्व उद्योगधंदे गुजरातला चाललेले आहेत आणि असे कित्येक असे प्रश्न आहेत. सुप्रीम कोर्टाने सुद्धा या ठाण्यामध्ये 3000 कोटीचा घोटाळा या सुप्रीम कोर्टाने काढला. जनतेचा आवाज त्या ठिकाणी दिला, जनतेने सुद्धा त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी सुद्धा मागणी केली होती, विधान परिषदेमध्ये सुद्धा त्या ठिकाणी मागणी झाली होती आणि तरी सुद्धा त्या ठिकाणी न्याय मिळाला नाही. पण सुप्रीम कोर्टाचे जे चीफ जस्टिस आहेत त्यांनी हा घोटाळा काढल्यानंतर त्या ठिकाणी शेपूट घालून त्या ठिकाणी परत तो हे मागे घेतला. परंतु या 3000 कोटीचा जो घोटाळा झाला त्याचं काय? आज प्रत्येक ठिकाणी, आज सुद्धा या ठाण्यामध्ये त्या ठिकाणी पक्षातल्या दुसऱ्या पक्षातली लोक घेऊन त्या ठिकाणी फोडण्याचे, पैशाचा आमिष दाखवून त्या ठिकाणी फोडण्याचा कार्यक्रम आज ठाण्यामध्ये चालू आहे. इकडे मराठी माणूस रस्त्यावर एकत्र झालेला आहे आणि त्या ठिकाणी दुसऱ्या दुसऱ्या पक्षातले फोडून त्या ठिकाणी प्रवेश करण्याचं काम चालू आहे. म्हणजे आज तुम्ही बघितलं असेल या लोकांना काही मराठीचं देणं घेणं नाही आणि जाणून बुजून या त्या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो सुद्धा काही झाला नाही. मग आता.